मंडळी, devendra fadnavis हे महाराष्ट्राच्या राजकारणातले आणि भाजप पक्षातले एक अत्यंत चर्चेतले नेते. फडणवीसांनी घेतलेले राजकीय निर्णय किंवा त्यांच्या भूमिका ह्या कधी कौतुकास्पद असतात तर कधी वादग्रस्त राहिलेल्या आहेत. विधानसभेत बोलणारे फडणवीस, मीडियाच्या कॅमेरासमोर बोलणारे फडणवीस आणि सभेत स्टेजवर बोलणारे फडणवीस कायम वेगवेगळे भासत आलेले आहेत. दोन हजार एकोणीस साली हातातून निसटलेली सत्ता दोन हजार बावीस साली फडणवीसांनी शिवसेनेची दोन शकलं करून परत मिळवली. त्यावेळी त्यांनी वेश बदलून कशा एकनाथ शिंदेच्या गाठीभेटी घेतल्या याबद्दलचे किस्से त्यांच्या समर्थकांनी रंगवून सांगितले होते. आता ते किस्से किती खरे आणि किती खोटे याबद्दल आपल्याला काही माहित नाही, पण शरद पवारांसारखं स्वतःभोवती गुढतेचं वलय निर्माण करून खुद्द शरद पवारांच्याच राजकारणाला शह देणारे devendra fadnavis हे नवीन राज्याच्या राजकारणातले नवे चाणक्य आहेत असाही डंका त्यांच्या समर्थकांनी पिटला आणि आजही पिटतात. पण राज्यात पेटलेलं मराठा आरक्षणाचं आंदोलन, त्यानंतर लागलीच लागलेल्या लोकसभा निवडणुका आणि त्यात महाराष्ट्र भाजपला मिळालेल्या तोकड्या जागा यानंतर अचानक फडणवीसांच्या नेतृत्वावर शंका यायला सुरुवात झाली. इतकंच नाही तर त्यांच्या गटबाजीच्या राजकारणामुळे राज्यात भाजप कसं वाढत नाहीये अशा तक्रारी केंद्रीय नेतृत्वाकडे जाऊन पोहोचल्या. त्यातूनच मग फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची घोषणा करण्यापर्यंत गोष्टी पोहोचल्या आणि तेव्हापासून devendra fadnavis राज्याच्या राजकारणात विलन बनत चाललेत अशा चर्चा समोर येऊ लागल्या. आता ही ऐन विधानसभा तोंडावर आलेल्या असताना विरोधकांनी devendra fadnavisanना बेकार टार्गेट केलाय. फडणवीसांनी आघाडी सरकार विरुद्ध कशा आतून खेळ्या केल्या याचा पाढा शरद पवार गटाच्या अनिल देशमुखांनी वाचून दाखवला आणि फडणवीसांना ब्लेम केलं. बाकी जरांगे पाटील, संजय राऊत हे तर कायमच फडणवीसांवर वेगवेगळे आरोप करत आलेले आहेत. पण आता भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वालाही फडणवीसांच्या राजकारणाची अडचण व्हायला लागली आहे का अशी शंका उपस्थित केली जाते. कारण अमित शहा आणि फडणवीसांमध्ये सगळं काही आलबेल नाही असं बोललं जात आहे. त्यामुळं आता खरंच devendra fadnavis राज्याच्या राजकारणात व्हिलन ठरत चाललेत का आणि कसे याचाच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, सुरुवातीला आपण आज anil deshmukh नेमकं काय म्हणाले त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. राज्यात महाविकास आघाडी सरकार असताना केंद्रातील ईडी सीबीआयच्या कारवाया मोठ्या प्रमाणात सुरू होत्या. महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लागला होता. त्यात पहिली अटक माजी गृहमंत्री anil deshmukh यांना झाली होती. त्यानंतर नवाब मलिक, संजय राऊत यांच्यावरही अटकेची कारवाई झाली. कालांतरानं anil deshmukh, संजय राऊत यांना न्यायालयानं क्लीन चिट दिली तर नवाब मलिक यांना जामीन मंजूर केला.
दरम्यान anil deshmukh यांच्या अटकेच्या संदर्भात एक धक्कादायक खुलासा समोर आलाय. anil deshmukh यांना अटकेपासून वाचवण्यासाठी devendra fadnavis यांनी ऑफर दिली होती असे आरोप अनिसचे अध्यक्ष श्याम मानव यांनी केले आणि खुद्द देशमुखांनी त्याला दुजोरा दिलाय. anil deshmukh म्हणाले की तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, तत्कालीन पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे, अनिल परब आणि अजित पवार यांच्यावर devendra fadnavis यांनी खोटे आरोप करण्यास मला सांगितलं होतं. एका माणसाच्या करवी त्यांनी माझ्याकडे लिफाफा पाठवला होता, त्यात चार व्यक्तींवर काही आरोप होते. ते आरोप खरे असल्याचं सांगून मी सही केली असती तर हे लोक अडचणीत आले असते, मात्र मी तसं केलं नाही, त्यामुळंच मला अटक करण्यात आली. उद्धव ठाकरे यांच्याबरोबरच आदित्य ठाकरे यांनाही अडकवण्याचा डाव होता. आदित्य ठाकरे यांनी दिशा सालियनवर बलात्कार केला आणि तिला बाल्कनीतून ढकलून दिलं असा आरोप लावा असं मला सांगण्यात आलं होतं. माझ्या शासकीय निवासस्थानी तो माणूस आला होता, devendra fadnavis यांनी त्याला पाठवलं होतं. या सगळ्याचे पुरावे माझ्याकडे आहेत, माझ्याकडे कोण माणूस आला होता हे वेळ आल्यावर मी सांगेन असंही देशमुख यांनी सांगितलं. श्याम मानव आणि anil deshmukhांच्या आरोपात किती तथ्य आहे याबद्दल devendra fadnavis यांनी स्पष्टीकरण देत विरोधकांना इशारा सुद्धा दिलाय. ते म्हणाले, मी आजवर बोललो नव्हतो, anil deshmukh सातत्यानं माझ्यावर आरोप करतायत, तरीही मी कधी बोललो नाही, कारण मी कुणावरही डूख धरून राजकारण करत नाही. मी कुणाच्या नादी लागत नाही, कुणी माझ्या नादी लागलं तर सोडत नाही. मी आज स्पष्टपणे सांगतो, anil deshmukh यांच्याच पक्षातील लोकांनी त्यांचे ऑडिओ रेकॉर्डिंग माझ्याकडे दिलं आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि सचिन वाझे यांच्याबद्दल anil deshmukh काय बोललात, आमच्यावर केलेल्या आरोपांबाबत ते काय बोलतात याचा माझ्याकडे पुरावा आहे. जर माझ्यावर वेळ आली तर मला ते उघड करावे लागेल. जर रोज खोटं बोलून कुणी नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी, devendra fadnavis कधीच पुराव्याशिवाय बोलत नाही. पण मंडळी, या स्पष्टीकरणानंतर सध्या त्यांची इमेज डॅमेज करण्यात मात्र विरोधकांनी एक पाऊल पुढे टाकलंय आणि त्याचे पडसाद विधानसभा निवडणुकीत उमटतील, खास करून विदर्भात, असं राजकीय जाणकारांकडून बोललं जात आहे. मग एकनाथ खडसे यांनी जेव्हा राष्ट्रवादीत प्रवेश केला होता तेव्हा त्यांच्या पक्षप्रवेशावेळी जयंत पाटील यांनी devendra fadnavisांवर कानामागून आला आणि तिखट झाला अशी बोचऱ्या शब्दात नाव न घेता टीका केली होती. जुन्या माणसांनी पक्षासाठी रक्त आटवलेलं असताना भाजप पक्ष मुख्यमंत्री पदासाठी devendra fadnavisांवर जास्तच मेहरबानी दाखवतोय असं पाटलांच्या वक्तव्याचे त्यावेळी राजकीय अर्थ काढण्यात आले होते. तसंच दोन हजार चौदा साली गोपीनाथ मुंडे केंद्रात गेल्यानंतर त्यांच्या कन्या पंकजा मुंडे, ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे आणि विनोद तावडे यांची नावं मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये होती. पण संघाच्या मुशीत वाढलेल्या फडणवीसांना भाजपनं संधी दिली आणि अचानक राज्याच्या राजकारणात devendra fadnavis हे बिग बुल म्हणून उदयास आले. दोन हजार एकोणीसलाही तेच भाजपकडून मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये टॉपला असतील असं चित्र निर्माण करण्यात आलं होतं.
खुद्द फडणवीसांनी मी पुन्हा येईन म्हणत सभा गाजवल्या होत्या, पण मुख्यमंत्री पदावरून बिनसल्यानंतर उद्धव ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत मिळून सत्ता स्थापन केली आणि फडणवीसांची इच्छा अधुरी राहिली. पुढे दोन हजार बावीस साली मोठ्या चालाकीनं फडणवीसांनी त्यांच्या हातून सुटलेली सत्ता परत मिळवली, पण भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं त्यांना मुख्यमंत्री होऊ दिलं नाही. दरम्यान त्यावेळी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत असताना फडणवीस त्यांच्या चेहऱ्यावरची चरफड लपवू शकले नव्हते. पण त्यावेळी अमित शहा यांनी फडणवीसांच्या विरोधी भूमिका का घेतली हे आज तागायत भाजपच्या राजकीय वर्तुळातलं गूढ आहे आणि त्यामागचा खरा मास्टरमाइंड कोण आहे, तावडे की शहा, याबद्दलही गुप्तता पाळण्यात आली आहे. दरम्यान त्यावर नुकतंच संजय राऊत यांनी मोठं विधान केलंय. काल सादर केलेल्या केंद्र सरकारच्या बजेटवर ताशेरे ओढल्यानंतर राऊत पुढे म्हणाले की या महाराष्ट्रात काय चाललंय, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांची अवस्था म्हणजे एक फुल और दोन डाऊटफुल अशी आहे. त्यांच्यात जो काही संघर्ष सुरू आहे तो अख्खा महाराष्ट्र पाहतोय. अमित शहा यांच्या मनातले मुख्यमंत्री devendra fadnavis नाहीत आणि ते कधीच नव्हते हे सगळ्यांना माहिती आहे. दरम्यान एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळालं कारण त्यांनी शिवसेना फोडायला मदत केली. त्यांच्यात काही फार कर्तृत्व कर्तबगारी काही नाही, अनुभवी नाही. दिल्लीला पैशांच्या थैल्या देऊन त्यांनी महाराष्ट्राची अवस्था दिल्लीच्या वाटेवरच पाय पुसण्यासारखी केली आहे. गुजरात व्यापार मंडळाला बिनकण्याचा मुख्यमंत्री हवा असतो त्या पद्धतीने हे काम करत आहेत. आता राऊत यांनी फडणवीस हे अमित शहा यांच्या मनातले मुख्यमंत्री नव्हते असं वक्तव्य करण्यामागं नेमकं काय राजकारण आहे हा देखील चर्चेचा विषय आहे. भाजप शिवसेना युतीत असताना भाजपच्या केंद्र नेतृत्वाशी राऊतांचं मुख्यमंत्री पदाविषयी कधी काही बोलणं वगैरे झालं होतं का याचं उत्तर अद्याप जरी समोर नसलं तरी राऊतांच्या वक्तव्यानं फडणवीसांची छबी डॅमेज झाली आहे हे नक्की. आणि याचा अल्टिमेटली फायदा महाविकास आघाडीलाच येत्या विधानसभा निवडणुकीत होणार आहे असं बोललं जात आहे. दरम्यान काही राजकीय जाणकार अशी शंका उपस्थित करतायत की येत्या काळात भाजपला राज्यातलं राजकारण टिकवण्यासाठी ज्या नैसर्गिक युतीची म्हणजेच ठाकरेंच्या सेनेची भाजप सेना अलायन्सची गरज आहे ते आगामी काळात होऊ नये आणि ठाकरे व फडणवीसांमध्ये कायम संघर्षाची किनार राहावी म्हणून राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून devendra fadnavisांना टार्गेट करण्यात येत आहे, जेणेकरून त्यांचं राज्याच्या राजकारणातलं प्रस्थ कमी होईल, ठाकरे महाविकास आघाडीसोबतच राहतील आणि कमकुवत झालेल्या भाजपला विधानसभेत चितपट देणं सोपं होईल असा राष्ट्रवादीच्या नेत्यांचा प्लॅन आहे असं दबक्या आवाजात बोललं जात आहे. त्याचप्रमाणे मराठा आरक्षण प्रश्न राज्यात पेटल्याच्या पहिल्याच दिवसापासून मराठा नेते मनोज जरांगे पाटलांनीही सगळ्यात जास्त कुणाला टार्गेट केलं असेल तर ते म्हणजे devendra fadnavisांना. अगदी त्यांच्यावर वैयक्तिक टीका करण्यापासून त्यांच्या ब्राह्मण असण्यापर्यंत किंवा त्यांच्या जातीय राजकारणाच्या खेळीपर्यंत जरांगे पाटलांनी फडणवीसांना खडे बोल सुनावले.
आता जरांगे पाटलांच्या मागे बोलवता धनी शरद पवार आहेत असा अनेकदा भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांनी आरोप केले, पण तरीही भाजप नेत्यांची शरद पवारांना डॅमेज करण्याची खेळी उलट देवेंद्र फडणवीसांवरच उलटली. कारण मराठा समाजाने मनोज जरांगेंना एकगट्टा समर्थन दर्शवलं. जरांगे पाटलांनी आरक्षणाचा मुद्दा धगधगत ठेवलेला असतानाच प्रत्येक वेळी देवेंद्र फडणवीसांनाच टार्गेट केलं. नुकतंच त्यांनी मला जेलमध्ये टाकण्याचा फडणवीसांचा प्लॅन आहे, बारा तेरा वर्षापूर्वीचं वॉरंट आत्ताच कसं निघालं, न्याय आणि गृह विभाग devendra fadnavis यांच्याकडे असल्यानं त्यांनी रचलेला हा डाव आहे असा आरोप जरांगेंनी केला आहे. तसंच फडणवीसांमुळे कसं मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही हे वारंवार जरांगे पाटलांनी अधोरेखित केलं आहे. जरी भाजप नेत्यांनी दोन हजार अठरा साली फडणवीस मुख्यमंत्री असताना दिलेल्या सोळा टक्के आरक्षणाचे दाखले दिले तरी मराठा समाज जरांगे पाटलांच्या बाजूने उभा राहिला. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्था, बाजार समित्या याद्वारे पदं देऊन जरी मराठा नेत्यांना फडणवीसांनी आपल्याकडे वळवलं असलं तरी समाज पातळीवर त्यांना डॅमेज करण्याची कामगिरी जरांगे पाटील सध्या करत आहेत अशा राजकीय वर्तुळात चर्चा आहेत. त्याचे परिणाम तुम्ही नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पाहिले. विदर्भ मराठवाड्यात भाजपची बेकार पिछेहाट झाली आणि हीच रणनीती आता विधानसभेलाही अंमलात आणायची असा प्लॅन जरांगे पाटलांचा आहे असं जाणकार सांगतायत. म्हणूनच त्यांनी आरक्षण नाही दिलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर मराठा उमेदवार देणार असं सांगितलंय. जरांगे पाटलांच्या या भूमिकेचा नेमका कोणाला फायदा होईल हा तपासाचा भाग आहे, पण अशा पद्धतीनं मागच्या काही काळात सातत्यानं देवेंद्र फडणवीसांना डॅमेज करण्याची रणनीती विरोधकांनी आखलेली आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय, खरंच devendra fadnavis राज्याच्या राजकारणातले व्हिलन ठरत चाललेत का? त्यांना डॅमेज करून महाविकास आघाडी विधानसभेची सत्ता काबीज करेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.